आणि एक मोठी बातमी, राज्यातली ताजी आकडेवारी आपल्या हाती आली आत्ताच. राज्यामध्ये आज 1230 नवे कोरोनाचे रुग्ण सापडले, तर दिवसभरात 36 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. राज्यातल्या एकूण कोरोनाबाधितांची संख्या आता 23,400 झाली आहे. 23,401 नेमकी संख्या आहे कोरोनाबाधितांची. आज राज्यभरात ज्या 36 जणांचा मृत्यू झाला त्यापैकी 20 जण हे एकट्या मुंबईतले आहेत, तर 16 जण हे उर्वरित राज्यातले आहेत. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विवेक, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद, राज्यातली एकूण कोरोनाबाधितांची संख्या ही 23,401 इतकी झालेली आहे. आज दिवसभरात 1230 नवीन रुग्णांचं निदान झालेलं आहे आणि राज्यात 36 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. आज 587 जणांना डिस्चार्ज दिलेला आहे आणि आतापर्यंत राज्यात कोरोनाबाधित रुग्ण जे डिस्चार्ज ज्यांना मिळाले आहेत तो आकडा आहे 4786. मुंबईचा आकडा देखील सातत्यानं वाढताना दिसतोय. मुंबईमध्ये एकूण रुग्णांची संख्या ही 14,521 इतकी झालेली आहे. आतापर्यंत 528 मृत्यू मुंबईमध्ये झालेले आहेत. मुंबईमध्ये आजची 782 रुग्णांची वाढ झालेली दिसते. राज्यात जे 36 मृत्यू झालेले आहेत त्याच्यापैकी 20 मृत्यू हे मुंबईमधले आहेत आणि सोलापूरमध्ये 5, पुण्यामध्ये 3, ठाणे शहरामध्ये 2, अमरावती जिल्ह्यामध्ये 1, औरंगाबाद शहरात 1, नांदेड शहरात 1 आणि रत्नागिरीमध्ये 1 आणि वर्ध्यामध्ये 1 असे मृत्यू झालेले आहेत.
बर,
त्यामुळे पुन्हा एकदा 1000 पेक्षा जास्त रुग्ण हे राज्यात कोरोना रुग्ण दिसत आहेत.
हे राज्यात झालेले आहे. बरोबर. विवेक, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तिकडे पुण्यातून एक बातमी हाती येते. राज्यातली लालपरी पुन्हा एकदा रस्त्यावर आली खरी, परंतु ST बस स्थानकावर मोठ्या गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. स्वारगेट स्थानकावर अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळाली. गावाकडे जाऊ इच्छिणाऱ्या प्रवाशांना बाहेरच्या मुख्य दरवाजातूनच परत पाठवण्यात येत होतं. स्वारगेट बस स्टँडच्या आवारात चांगलंच गोंधळाचं वातावरण होतं.
आता आपण स्वारगेट बस स्थानकावर आहोत. लोकांचा असा समज झाला आहे की एसट्यांची सेवा सुरू झालेली आहे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये, पण तसं नाही. त्या हिशोबानेच मग लोक इथं एन्क्वायरी करायला येतात, पण त्यांना गेटवरनंच मागं पिटाळलं जातं अक्षरशः. इथं फक्त MPSCच्या मुलांना सोडलं जातं, तेही एका राजकीय पक्षाच्या खर्चातून. म्हणजे एसटीने मोफत सेवा अजून कुठलीही सेवा सुरू केली नाही किंवा सार्वजनिक सेवाही सुरू केली नाही. त्यामुळे आपण पाहू शकतो कशा पद्धतीने प्रवाशांना हुसकावलं जातं इथून. त्यामुळं प्रवाशांची मोठी गैरसोय होते, त्यांनाही कळत नाही, त्यांना वाटतं ST सेवा सुरू झाली, पण आपण पाहू शकतो पोलीस गेटवरच त्यांना मागं पिटाळून लावतात. त्यामुळे सगळं गोंधळाचं वातावरण आहे. प्रवाशांना वाटतंय बस सेवा सुरू झाली STची, पण प्रत्यक्षात तसं अजिबात नाही. जे काय मोफत सेवेची घोषणा केली परिवहन मंत्र्यांनी, ती फक्त परराज्यातील प्रवाशांसाठी आहे, मजुरांसाठी आणि परराज्यात जे अडकले त्यांना इकडे आणण्यासाठी, सामान्य प्रवाशांसाठी नाही आणि विद्यार्थ्यांसाठी नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत बुंदे, News18 Lokmat, Pune.
तिकडे अनेक दिवसांच्या सस्पेन्सनंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अखेर विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोरोनाचं संकट सुरू असतानाही संपूर्ण ठाकरे कुटुंब त्यांच्यासोबत उपस्थित होतं. विधान परिषदेची निवडणूक येत्या 21 तारखेला होणार आहे. एकूण 9 जागांसाठी निवडणूक होईल. त्यासाठी शिवसेनेनं 2, राष्ट्रवादीनं 2, काँग्रेसनं 1 आणि भाजपनं 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत.